तुझ्या विना भाग एकची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर चला आता आपण पुढील story बघूया. तू मला तुझ्यापासून अशी दूर दूर का लोटतेस मला कळतच नाहीये गं. सांग ना, तुझा आनंद कशात आहे? काय करू मी? मी तुझ्या लायकीचा नाहीये असं तुला वाटतं का? नाही रे उल्हास, तू तर खूपच लायक आणि योग्य मुलगा आहेस. खरं तर तुझ्या लीलामावशीनं तिच्या नणंदेची मुलगी तुझ्याकरता पसंत केली होती. तीच तुझ्यासाठी योग्य बायको होती. तिचं अजून लग्न झालं नाहीये. माझ्याशी तू लग्न केल्यामुळे लीलामावशी अजूनही तुझ्यावर रागावलेली आहे. तर तिचा राग घालव बाबा. काहीतरी जुनं उकरून काढू नकोस. आपलं दोघांचं एकमेकांवर प्रेम बसलं. आपण एकमेकांना पसंत केलं, लग्न केलं. मजेत चाललंय आपलं. तर लीलामावशी मध्येच कुठून आली बरं? निघतो मी ऑफिसला, उशीर होतोय. सायंकाळी बोलूयात, रिलॅक्स. अन मग निघता निघता तिच्या कपाळावर ओठ टेकून म्हणाला, तू हवं ते कर. मी तर तुझ्यावर प्रेम करतो, करत राहीन. See you honey. तेच तर मला नकोय उल्हास. मला तुला काही सांगताही येत नाही रे. हर्षा कितीतरी वेळ रडत होती. तिला उद्याच मुंबईला जायचंय, पुन्हा परत न येण्यासाठी. कसंबसं स्वतःला सावरून तिनं तिची छोटी बॅग भरून घेतली. सायंकाळी उल्हास आला तरी तिला तिच्या मुंबई प्रवासाबद्दल बोलायचं धाडस झालं नाही. रात्री हर्षा बेचैन होती. कूस बदलत होती. तुला बरं वाटत नाहीये का हर्षा? उल्हासनं तिला पाणी आणून दिलं. थोड्या वेळानं चहा करून दिला. तिचं डोकं चेपून दिलं. डॉक्टरांना बोलवू का? नको रे, डोकं दुखतंय जरा. बरं वाटेल, झोप तू. उल्हासनं तेलाची बाटली आणली. डोक्यावर तेल थापतो. मसाज केल्यावर बरं वाटेल, तो म्हणाला. बाटलीचं झाकण उघडताना ते हातातून निसटून पलंगाखाली गेलं. वाकून काढलं तेव्हा खाली सूटकेस दिसली. ही बॅग कोणाची? कोण जातंय? अरे हो उल्हास, मला उद्या मुंबईला जायचंय. माझा भाऊ येतोय मला घ्यायला. माझी मैत्रीण आहे ना रुचिरा, तिच्या धाकट्या बहिणीचं लग्न आहे. कुणी नाहीये मदतीला. खूप घाबरली आहे ती. खूप नर्व्हस झालीये. तिच्या मदतीला जातेय मी. तिनं फोन केला तेव्हा तुलाही सांगते म्हणाली. मीच म्हटलं काही गरज नाहीये. उल्हास कधीच मला नाही म्हणत नाही. महिनाभर काय, सहा महिने राहू शकते मी. उल्हास तर आता इतका स्वावलंबी झाला आहे की माझ्यावाचून सहज राहू शकतो. खरंच ना उल्हास?
ती हसली. पण इतकं प्रेम करणाऱ्या नवऱ्याशी खोटं बोलावं लागतंय म्हणून काळीज आक्रंदत होतं. अरे एकटं राहण्याची सवय हवीय. एक गेला तर दुसऱ्याला त्याच्यावाचून जगता आलं पाहिजे. रडत बसून कसं भागेल? ती पुन्हा हसली. गप्प राहा, मूर्खासारखं काहीतरी बोलू नकोस. तू जातेस तर जा. अडवत नाही मी तुला. पण परत कधी येशील ते तरी सांग. लग्नाला जातेस. दहा दिवस खूप झाले. बरं पंधरा दिवस. पण रोज फोन करायचा. चल झोप. फार उशीर झालाय. सकाळी आठ वाजता अभि आला. ताई कुठेय? अरे काल तिला बरं वाटत नव्हतं. उशिरा झोपली म्हणून उठवलं नाही. पण भाऊजी उशीर नको व्हायला. फ्लाईट चुकायची नाहीतर. तू उठव. मी चहा ठेवलाय. कालच मला कळालं हे मुंबईचं. मी चहाचा ट्रे घेऊन आलोच. हर्षा तेवढ्यात उठून बसली. व्हायचा तो उशीर झालाच आहे. ती म्हणाली. तू तिथं अजून थांबून पूर्ण उपचार करून घ्यायचे होते. जिजूंनाही सांगायला हवं होतं. अभिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. अरे वेळ कमी होता. उल्हास तर माझ्यावर इतका अवलंबून होता. त्याला आत्मनिर्भर, स्वावलंबी करायला मी इथं आले. माझ्याशिवाय राहण्याची सवय व्हायला हवी त्याला. तू शांत हो. अभिनं डोळे पुसले. उल्हास चहा घेऊन आला. चहा घेऊन दोघं निघालीच. निघता निघताही हर्षा उल्हासला ढीगभर सूचना देत होती. शेवटी बजावलं. मला सारखा फोन करू नकोस. मैत्रिणी चिडवतात मग की उल्हास तुझ्याशिवाय राहू शकत नाही. आता तू माझी काळजी करू नकोस. अजिबात टेन्शन घेऊ नकोस. मैत्रिणीकडे लग्नाला, मदतीला जाते आहेस. आनंदात जा. मी सगळं मॅनेज करतो. अगदी राजासारखा राहतो बघ. एअरपोर्टवर पोचेपर्यंत हर्षानं उल्हासचा हात धरून ठेवला होता. आत जाताना त्याचा हात सोडला अन तिला वाटलं तिचं सर्वस्व हातातून निसटलं. डोळे भरून त्याच्याकडे बघून घेतलं. हळूच बाय म्हटलं अन भरून आलेले डोळे लपवण्यासाठी चेहरा वळवला. रडू कसंबसं आवरलं. हर्षाला जाऊन दोनच दिवस झाले होते. ऑफिसात उल्हासला सांगण्यात आलं शुक्रवारी मुंबईत मीटिंग आहे. त्याला खूप आनंद झाला. त्यानं ही बातमी सांगायला हर्षाला फोन केला. पण फोन उचलला गेला नाही. मग त्यानं विचार केला हर्षाला सरप्राईज देऊयात. हर्षाच्या घरी पोचला उल्हास. अरे अभि, मला रुचीचा फोन दे. हर्षाला सरप्राईज देणार आहे. माझी उद्या मीटिंग आहे सकाळी. म्हणून मी आलोय. चला मी तिकडेच निघालोय. तो म्हणाला.
थांब, आईंना भेटून घेतो. उल्हासनं म्हटलं. सगळे तिथंच आहेत, चला. टॅक्सी भराभर मार्ग कापत जात होती. अरे इकडं कुठं? टाटा मेमोरियलमध्ये लग्न? उल्हासला काहीच सुधरेना. हर्षाला काय झालंय? त्याचा हात धरून अभि त्याला हर्षापाशी घेऊन आला. सॉरी ताई, जीजू अवचित आले म्हणून मग मग त्याला पुढे बोलवेना. हर्षाच्या डोळ्यात उल्हासला बघण्याचीच आस होती. त्याला बघून तिला समाधान वाटलं. आता मी सुखानं मरते. तिनं उल्हासचे हात घट्ट धरून ठेवले. हर्षा, हर्षा, मी तुला मरू देणार नाही. तुला काहीही होणार नाही. तू मला सांगितलंस का नाहीस? डॉक्टर, डॉक्टर धावा. तुम्ही जरा बाहेर निघा. धीरानं घ्या. मी त्यांना तीन महिने आधीच सांगितलं होतं. मुळात यायला फार उशीर केला त्यांनी. आता काही नाही होणार. असं म्हणू नका डॉक्टर. तुम्हाला जमत नसेल तर मी हर्षाला अमेरिकेला घेऊन जातो. ती बरी होणार. तुम्ही ताबडतोब डिस्चार्ज द्या. हर्षा, मी तुला काही होऊ देणार नाही. आलोच मी. उल्हास बाहेर धावला. पूर्ण प्रयत्नांनी त्यानं अमेरिकेला जाण्याची व्यवस्था केली. दोनच दिवसांनी तो हर्षासह विमानात होता. त्याची आशा विमानापेक्षाही उंच उडत होती. हर्षा, तुझ्याशिवाय मला जगायचं नाहीये. त्यानं हळुवारपणे हर्षाच्या कानात म्हटलं अन नेहमीप्रमाणे तिच्या कपाळावर चुंबन अंकित केलं. मात्र त्याचे डोळे यावेळी भरून आलेले होते. story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.